लोकसभेपाठोपाठ राज्यसभेतही वक्फ सुधारणा विधेयक 2025 ला मंजुरी मिळाली आहे. मध्यरात्री 2 वाजून 32 मिनिटांनी राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांनी ही घोषणा केली. पण या विधेयकाच्या मतदानादरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे दिग्गज नेते sharad pawar गैरहजर राहिल्याने महाविकास आघाडीत वादाची ठिणगी पडली आहे. शरद पवारांच्या या अनुपस्थितीमुळे शिवसेना ठाकरे गट संतप्त झाला आहे आणि खुद्द उद्धव ठाकरे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. इंडिया आघाडीचं धोरण स्पष्ट असताना शरद पवारांचं गैरहजर राहणं हे महाविकास आघाडीच्या एकजुटीवर मोठं प्रश्नचिन्ह ठरतंय. या विधेयकाच्या बाजूने 128 खासदारांनी मतदान केलं, तर 95 जणांनी विरोधात मत दिलं. पण या सगळ्या घडामोडींमुळे राज्यात महाविकास आघाडीत बिघाडी होण्याची शक्यता आहे. चला तर मग या सगळ्या प्रकरणाचा सविस्तर आढावा घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. आज पहाटे 4 वाजेपर्यंत राज्यसभेचं कामकाज सुरू होतं आणि मध्यरात्री 2 वाजून 32 मिनिटांनी वक्फ सुधारणा विधेयक 2025 ला मंजुरी मिळाली. तब्बल 12 तासांच्या जोरदार चर्चेनंतर हे विधेयक मंजूर झालं. सत्ताधारी पक्षाने या विधेयकाला वक्फ बोर्डाच्या कारभारात सुधारणा आणि पारदर्शकता आणणारा ऐतिहासिक बदल असं संबोधलं. पण विरोधकांचं म्हणणं आहे की हे विधेयक मुस्लिम समुदायावर अन्याय करणारं आहे. मतदानात 128 खासदारांनी विधेयकाच्या बाजूने मत दिलं, तर 95 खासदारांनी विरोधात मत नोंदवलं. पण या सगळ्यात एका गोष्टीने सर्वांचं लक्ष वेधलं, ते म्हणजे शरद पवारांची अनुपस्थिती. होय, वक्फ सुधारणा विधेयकाच्या मतदानावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते sharad pawar राज्यसभेत हजर नव्हते. इतकंच नाही तर लोकसभेतही त्यांच्या पक्षाचे 2 खासदार अमोल कोल्हे आणि सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे अनुपस्थित होते. विशेष म्हणजे सुरेश म्हात्रे हे स्वतः वक्फ सुधारणा विधेयकासाठी गठीत केलेल्या संयुक्त संसदीय समितीचे सदस्यही होते, परंतु काही बैठकीत त्यांनी सहभाग घेतला नव्हता. शरद पवारांनी प्रकृती अस्वास्थ्याचं कारण दिलं आहे, तरी बुधवार आणि गुरुवारी ते उपचारासाठी मुंबईत होते असं त्यांच्या कार्यालयातून समजतंय. इंडिया आघाडीने या विधेयकाला विरोध करण्याचं ठरवलं होतं, पण sharad pawar आणि त्यांच्या पक्षाचे खासदार गैरहजर राहिल्याने महाविकास आघाडीत संभ्रम निर्माण झाला आहे आणि यामुळे चर्चेला उधाण आलंय.
sharad pawar नेमका काय खेळ खेळत आहेत, असा प्रश्न सर्वांच्याच मनात निर्माण झालाय. इंडिया आघाडीने वक्फ सुधारणा विधेयकाला विरोध करण्याचं धोरण जाहीर केलं होतं. शिवसेना आणि काँग्रेसने सभागृहात या विधेयकाला कडाडून विरोध केला. भाजप आणि शिवसेना शिंदे गटाला विरोध करत खासदार संजय राऊत यांनी या विधेयकाला विरोध केला. शिवाय त्यांनी या बिलावरून सभागृहात देखील आक्रमक भाषण करत थेट अमित शहा यांच्यावर निशाणा साधला. ते काय म्हणाले होते ते ऐकूया.
सर, ये इमिग्रेशन एंड फॉरेनर जो बिल है, जब ये टेबल किया गया तो हमारे गृह मंत्री जी ने कहा कि ये देश धर्मशाला नहीं है और हम धर्मशाला नहीं बनने देंगे. ये देश को धर्मशाला बनाना किसी का मकसद भी नहीं है और कोई बनने भी नहीं देगा, लेकिन ये देश जेल भी नहीं है.
भाजपने हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून शिवसेना व ठाकरेंवर जोरदार टीका केली होती. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनीही उद्धव ठाकरेंना डिवचलं होतं. त्यावर काल उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषद घेऊन आपली भूमिका स्पष्ट केली. तसंच हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून भाजपचाच खरा चेहरा उघडा पडल्याची टीकाही केली. दरम्यान भाजपला झेंड्यातून हिरवा रंग काढण्याचे खुले आवाहनही केले होते. भाजपचे दाखवायचे आणि खायचे दात वेगळे आहेत, अशा शब्दात त्यांनी वक्फ बोर्डच्या निर्णयाविरोधात टीका केली होती. पण sharad pawar आणि त्यांच्या पक्षाचे खासदार मतदानाला गैरहजर राहिल्याने उद्धव ठाकरे यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. sharad pawar नेहमीप्रमाणे दोन दगडांवर पाय ठेवत आहेत का? एकीकडे ते इंडिया आघाडीत आहेत, तर दुसरीकडे त्यांची भूमिका संदिग्ध आहे. काही उबाठा नेत्यांनी तर थेट असं म्हटलंय की शरद पवारांवर विश्वास ठेवणं आता कठीण झालंय. या सगळ्यामुळे महाविकास आघाडीत बिघाडी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. हा वाद इथेच थांबत नाही, याचे पडसाद महाराष्ट्राच्या राजकारणातही उमटणार आहेत. आता थोडं राज्यसभेत काय घडलं ते पाहूया. वक्फ सुधारणा विधेयकावर सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये जोरदार वाद झाले. केंद्रीय अल्पसंख्याक व्यवहार मंत्री किरेन रिजिजू यांनी या विधेयकाचं जोरदार समर्थन केलं. ते म्हणाले, हा ऐतिहासिक बदल आहे, यामुळे एकाही मुस्लिमाचं नुकसान होणार नाही, उलट कोट्यावधी गरीब मुस्लिमांना फायदा होईल. त्यांनी विरोधकांवर हल्लाबोल करत म्हटलं, मुस्लिमांना घाबरवणारे आणि त्यांना मुख्य प्रवाहापासून दूर ढकलणारे तुम्हीच आहात. रिजिजू यांनी CAA चा दाखलाही दिला आणि विचारलं, CAA मंजूर झाल्यानंतर कोणाचं नागरिकत्व काढलं गेलं का? पण या सगळ्या चर्चेत एक वेगळीच रंगत आणली ती केंद्रीय राज्यमंत्री रामदास आठवले यांच्या कवितेने. चला ऐकूया ती कविता.
और इसीलिए मैं बताना चाहता हूं कि हम किसी को भी नहीं जाएंगे शरण, हम किसी को भी नहीं जाएंगे शरण, क्योंकि माइनॉरिटी के मिनिस्टर है रिजिजू किरण. वक्फ बिल का हम करते हैं स्मरण, वक्फ बिल का हम करते हैं स्मरण, लेकिन अपोजिशन को हम करा देंगे हरण. नरेंद्र मोदी जी है मुसलमानों के सच्चे वाली, नरेंद्र मोदी जी है मुसलमानों के सच्चे वाली. खड़गे साहब बजाओ जोरदार ताली. मत दे दो रोज मोदी साहब को गाली, मत दे दो रोज मोदी साहब को गाली, नहीं तो कुर्सी करो खाली. विरोधी दलों की रात हो रही है काली, विरोधी दलों की रात हो रही है काली, नड्डा साहब बजाओ तुम भी ताली.
ही कविता ऐकून सभागृहात हशा पिकला, पण विरोधकांनी यावर नाराजी व्यक्त केली. रामदास आठवले यांनी आपल्या खास शैलीत पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि किरेन रिजिजू यांचं कौतुक केलं, तर विरोधकांना चिमटेही काढले. पण या सगळ्या घडामोडींमुळे महाराष्ट्रातही राजकीय वातावरण तापलं आहे. आता महाराष्ट्राकडे वळूया. शरद पवारांच्या अनुपस्थितीमुळे महाविकास आघाडीत वादाची ठिणगी पडली असताना अजित पवारांच्या राष्ट्रवादीतही अस्वस्थता आहे. पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे यांनी लोकसभेत वक्फ सुधारणा विधेयकाच्या बाजूने मतदान केलं, पण यामुळे पक्षातील मुस्लिम नेत्यांमध्ये नाराजी पसरली आहे. राष्ट्रवादीने नेहमीच शिव, शाहू, फुले, आंबेडकर यांच्या विचारांना प्रचार केला आहे, पण आता या विधेयकाच्या समर्थनामुळे अल्पसंख्याक समाजाला काय उत्तर द्यावं हा प्रश्न निर्माण झालाय. यावर सुनील तटकरे यांनी आपलं मत मांडताना मुस्लिम समाजातील भगिनी इतरांना यात न्याय मागता येईल अशी तरतूद वक्फ सुधारणा विधेयकात आहे. गरीब मुस्लिम समाजातील उन्नतीसाठी त्याचा वापर होईल. मुस्लिम समाजाच्या प्रगतीसाठी जी काही पायाभूत सुविधांची भरीव तरतूद या विधेयकात आहे त्याचा फायदा समाजाला होऊ शकतो, म्हणून विधेयकाच्या बाजूने मतदान केल्याचे त्यांनी सांगितले. पक्षातील मुस्लिम नेते लवकरच अजित पवारांची भेट घेणार आहेत असं समजतंय. दुसरीकडे शरद पवारांच्या अनुपस्थितीमुळे उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीच्या भवितव्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे.
हा सगळा प्रकार पाहता असं वाटतंय की वक्फ सुधारणा विधेयकाने केवळ संसदेतच नाही तर महाराष्ट्राच्या राजकारणातही मोठा भूकंप आणला आहे. आता याचे पुढे काय परिणाम होणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. वक्फ सुधारणा विधेयक 2025 राज्यसभेत मंजूर झालं असलं तरी त्याने देशभरात आणि महाराष्ट्रात नव्या वादाला जन्म दिला आहे. शरद पवारांची अनुपस्थिती, उद्धव ठाकरेंची संतप्त प्रतिक्रिया, महाविकास आघाडीत बिघाडी आणि ajit pawar गटाची अडचण हे सगळं पाहता आगामी काळात राजकीय घडामोडीत नवे वळण येणार हे पाहणं रोमांचक ठरेल. या विधेयकाचे पुढील परिणाम काय होतील हे येणारा काळच ठरवेल. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.